Hi friends, good morning, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. एवढं मी कणिक मळले, आता या कणकेचं काय करायचं आहे असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आज मला मोठीच्या मोठी पुरणपोळीची ऑर्डर आली आहे. तर 1.5 किलो डाळ इकडे शिजायला घातलेली आहे. बघा, मस्त दगदगून डाळ शिजते. आणि इकडे 1.5 किलो डाळ शिजाय घातले. इकडे कणिक मळते मी, कारण बनवायचे आहेत पुरणाच्या पोळ्या. सो म्हटलं चला आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. दिवसभरात जे काही होते तुम्हाला शेअर करूया. आज होळी आहे, होळी आणि होलिका दहन आहे, त्यामुळं पुरणाच्या पोळीची ऑर्डर आलेली आहे. तर मी सकाळ सकाळी कामाला लागले. माझी डाळ ऑलमोस्ट आता डन झाली. गूळ घातला की डाळ शिजून तयार होईल आणि माझं कणिक पण मळून तयार आहे. आता हे मी तेलामध्ये डीप करून ठेवून घेते. एवढं पुरण बनणार आहे, एवढं बाबा कधी व्हायच्या पुरणाच्या पोळ्या. 1.5 किलो डाळ आहे आणि आता मी यामध्ये गूळ घातला आहे शिजायला. कणिक तेलाऐवजी पाण्यातच भिजत घातलेली आहे. तेला आता मळून घ्यायचे आणि पुरण बनवते पटपट. माझी ऑर्डर तयार आहे आणि इकडे जवळजवळ 50 पुरणपोळ्या मी पॅकिंग करून ठेवलेत हे अशा पद्धतीने. हे बघा, अशा ह्या 50 पुरणपोळ्या आहेत, 50. सो अशा मी ठेवलेल्या आहेत. आता हे पार्सल जाईल आमचं ऑर्डरला. आणि इकडे TV लावायला आणि ह्यांना बघा काय अवस्था केली घराची. आधी घर पुसायला पाहिजे, झाडू मारून सगळं पुसून घ्यायला पाहिजेत आणि मग काय असेल ते करायला लागेल. आणि एवढ्या पुरणपोळ्या केल्या पण घरात खायला एवढे शिल्लक राहील छोटूसी माझ्यासाठी. आमच्या सोसायटीच्या गेट समोरच होलिका दहनचा कार्यक्रम होता. सो मी तिकडे गेले होते होलिका दहनासाठी. आणि इकडे हे आम्ही जायच्या आधीच होळी दहन केलं होतं आणि त्यानंतर मग आम्ही नमस्कार वगैरे करून निघालो.
मुलांनाही होळीच्या नमस्कार करण्यासाठी आणि त्यांनाही मस्त एक राऊंड मारून येऊन नमस्कार करायला लावला. आता मला माहिती आहे हा व्हिडिओ खूप लेट येतो आहे, पण तेव्हापासून आतापर्यंत एडिटिंगला थोडंसं मला टाईम नाही मिळाला, कारण आई गेली, आईनंतर सासू सासरे आले, सासू सासरे गेल्यानंतर माझे वडील आले होते. सो ते सगळे आले होते, त्यामुळे मला शूट करायला नाही मिळालं. आषाढी दिन आजचा दिवस संपलेला आहे. दिवसभरात खूप काही गोष्टी झाल्या. खूप काही गोष्टी म्हणजे जवळजवळ 100च्या आसपास मी पुरणपोळ्या बनवलेल्या आहेत, 2 किलो डाळीपासून. आणि हालत बेकार झाली. आता जस्ट जाऊन होळीला नैवेद्य दाखवून आले, अजून जेवले नाही. आता जेवायचं आणि झोपायचं. असं म्हटलं चला, आजचा ब्लॉग स्टार्ट केला होता मी. पुढचं काही शूट करायला मिळालंच नाही. दिवसभरात गोंधळ पण होता आणि शूट करणारं कोणी नव्हतं पण. आणि आणि जो आमचा ट्रायपॉड असतो ना, तो खराब झाला आहे. मेन प्रॉब्लेम तो आहे आणि कॅमेरा मग कुठे लावायचा हा पण प्रॉब्लेम होतो. सो असं सगळं झालं आणि तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तो परत
हा.
हॅपी होली बेटा.
मला मला लाव की. हा, मला लाव.
Happy Holi Nisha.
happy Holi Nisha, happy Holi. आता आईला लावूया. हॅपी होली आई, हॅपी होली. हा, लाव. हा. सगळं.
हे घ्या, इकडे या. हॅपी होली.
आता आजोबांना लावूया. हॅपी होली, हॅपी Holi.
Thank you.
थांबा.
Happy Holi.
आशा. ठीक का?
Happy Holi Nishank.
या या लवकर.
इकडे बघ, बघू काय काय घेऊन चालला, दाखव.
वतू काय कलर तुझ्यावर?
तू काय काय घेऊन घेऊन चालला?
वतू का अंगावर?
<laughs> बादली भरून कलर घेऊन चालल्यात. ए
ए, असं नाही.
ए, तू कसा करणार हॅपी होली सगळ्यांना? असं असं, हा, सगळ्यांना नमस्कार कर हा.
माझा फोन वाजायला वाटतं.
Bye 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 Nishu.
Bye bye कर आईला, बाय बाय कर. कलर.
जावा.
थांबा थांबा थांबा. चल आत चल.
काय केलं तू?
चल आई आली. चल आत.
<laughs> मला नकोय यात. स्वतःचा स्वतः संपवायचा.
आईला नको.
लय शाने तुम्ही.
हे पडशील पडशील खाली, नीट नीट खा. दैवी किधर आहे?
आणि इकडे कसं पाणी उडवत होते.
समू कुठे आहे आमची? का हाय ना चालू वडापाव? का
एका वेळी एकच घ्यायचा.
नाही हाय ना ती बघ समोर, ती बघ, ती बघ, ती बघ आहे.
आम्ही तिला बोललो तेव्हा ती लाईन.
ती बघ, ती बघ, हाय हाय हाय, खाते वडापाव.
खाते खाते वडापाव खाते. ए समो
आवाज नाही जाणार
कशी चालते बघ.
तुला, तर घरातच नाही घेणार मी आता, अजिबात घरात यायचं नाही.
हा बघ, हा बघ,
ह्याला कोणी ओला केलं?
तिच्या पप्पा बरोबर ते मारायचे आणि मग कोण मारते कोण मारते हो आले. हो याला तुम्ही रंगवलं ना.
माझी बाल्टी कुठे आमची?
बादली गेली गावाला, आता नाही मिळणार तुला बादली. तुला तर आता मम्मीने फक्त घरातच ये सांगितले.
ही बघ.
का मला दूध पाहिजे थंडाई.
जा तिकडे पिझ्झा. हॅपी होली कर, जाऊ दे टाक. Happy Holi Nishant, happy Holi.
Photo काढावा आमचा.
अभी डालो. हाँ, दादा को लगाओ, दादा को लगाओ.
बस बस, झालं झालं झालं.
अजून कलर संपले सगळे.
सोडा सोडा, फोटो काढा एक आमचा.
भाकरी संपल्या. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ मला कमेंट करून नक्कीच सांगा. खूप धावपळ झाली 2 दिवस. आदल्या दिवशी जवळपास 100 पुरणपोळ्या केल्या होत्या. पहिला आधी सकाळी 1.5 किलो पुरणाची डाळ घातली होती पुरणपोळ्या बनवण्यासाठी आणि त्यानंतर संध्याकाळी पुन्हा एक अर्धा किलो च्या पुरणपोळ्या बनवल्या. म्हणजे 2 किलोमध्ये मी 100 पुरणपोळ्या, 100च्या आसपास पुरणपोळ्या बसवल्या होत्या. आणि अशा रीतीनं पुरणपोळ्या दिल्या, ऑर्डर दिली, थकायला झालं होतं. आणि दुसऱ्या दिवशी मग मस्त वडील आले होते म्हटलं, आणि होळी होती त्यामुळे आम्ही मटण आणलं होतं, मस्त मटण बनवलं. ते काहीही शूट केलं नाही, जे काही थोडंफार शूट केलं तुमच्याशी शेअर केलं. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. मला माहिती आहे व्हिडिओ खूप लेट आला आहे, तरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त मस्त खा. बाय.